अर्पिता, ही टोपी माहिती आहे तुला?
काय हो? माहिती आहे का?
ह्याला काय म्हणतात?
टोपी.
अगं टोपी नाही, ह्याला कॅप म्हणतात.
हं.
बरं का? ही कॅप तुझ्या भाषेत टोपी.
कस्क कॅप काय म्हणते ती? कस्क कॅप, कस्क काय कॅप म्हणत नाही, कॅप.
अगं कॅप. मग ही कॅप जी आहे ना, ही कॅप असं एकदा वरी टाकलं का, मग बघ, एक दोन एक दोन एक दोन एक दोन, हैया.
<laughs> उडवा की. हा, बरं झालं तुम्ही सांगितलं ना, तर मला वरच टाकलं नसतं. अयो खरंच की.
काय होतंय?
पडलं तर लागत सुद्धा ना अहो.
लव लव लव, कॅप लय चांगले मग म्हणायचा.
हा, लागत नाही एवढं वज असून सुद्धा. तर बघा मित्रांनो, पवनच्या
तुम्ही पण कॅप घाला जावा डोक्याला तुमच्या, ना काय होईल माहिती आहे का?
आता उन्हाळा आल्या व.
केसाची काळजी घ्या, बरोबर का?
आणि कढीपत्ता जास्त खात जावा, म्हणजे केस मऊ सुटसुटीत काळे होते ते. पण कसं माहितीये का, मला कढीपत्ता नाही आवडत म्हणून आम्ही खात नाही.